नमस्कार सर्वांना, कसे आहे सर्वजण? आज आम्ही आलेलो आहे गुरुदेव नगरच्या गणपती पंडालमध्ये. खूप छान डेकोरेशन होतं. समोर एंट्रीवर ड्रॅगन, त्याच्यानंतर आतमध्ये पूर्ण जंगल बुक थीमवर खूप सुंदर डेकोरेशन केलेलं होतं. असं डेकोरेशन इथे पहिल्यांदाच झालेलं होतं. तुम्ही एन्जॉय करा हा पूर्ण व्हिडिओ.
जंगल थीम. जय श्रीराम. पुन्हा एक वेळा म्हण.
हाय ना, हाय ना, हाय ना.
टायगर कसा करते?
टायगर कसा करते?
जिराफ कुठे? जिराफ.
पप्पा, जिराफ. त्यानंतर आम्ही गेलो गणेशनगरमधल्या एका गणपती पंडालमध्ये. तिथलं सुद्धा डेकोरेशन खूप छान होतं. एका विशिष्ट थीमवर होतं. तुम्ही सुद्धा बघा ती थीम कोणती आहे ते.
वामन.
त्यानंतर आम्ही घरी गेलो. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी पुन्हा गणपती वगैरे बघायला निघालो.
दोस्तों, क्या आप अपना टाइम फेसबुक और इंस्टाग्राम पे वेस्ट कर रहे हो?
पायदळ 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 श्री श्री पायदळ पायदळ सगळे पायदळ आहे. तर मी करता करता चल. जय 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 जय.
आज आम्ही फक्त हा एकच गणपती पंडाल बघितला. बाकी आमचा पूर्ण वेळ ढोल ताशा पथकांचे सादरीकरण बघण्यातच गेलं. त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो. त्यानंतर पुन्हा नेक्स्ट डेला आम्ही पुन्हा निघालो.
नागपूरच्या राजा गणपती जवळ खूप गर्दी असते आणि पाऊसही भरपूरच होता, तरीसुद्धा गर्दी काही थांबत नव्हती. खूप सुंदर डेकोरेशन आणि खूप वर्षापासून नागपूरच्या राजा गणपतीची स्थापना इथे होत असते. खूप वर्षापासून. मी अगदी लहान होती, महालच्याच एका शाळेमध्ये होती, तेव्हापासून मी या नागपूरच्या राजाला भेट देत आहे. मी म्हणजे तेव्हा फक्त पाचवीत होती, तेव्हापासून मी इथे येतेच. त्यानंतर हा गणपती आहे, हा बडकस चौकात जवळच आहे. हा पंडालसुद्धा अतिशय सुंदर होता. महाल परिसरामध्ये आल्यानंतर तुम्हाला जागोजागी खूप गणपती पंडाल दिसेल. खूप ठिकाणी इतके सुंदर सुंदर गणपती आणि खूप सुंदर सुंदर डेकोरेशन होते. खूप छान वाटलं. चला तर मग गणपती बाप्पा अजून काही दिवस आहेतच, त्याच्यामुळे आपण पुन्हा गणपती बाप्पा बघायला जाणार, पुन्हा छान छान डेकोरेशन बघणार नेक्स्ट व्लॉगमध्ये.